आपण पाहू शकता या ठिकाणी बिस्मिल्ला तांबोळी या महिला आहेत, एकट्या महिला आहेत आणि त्यांच्या घरी घरामध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे.
अब्बास तांबोळी.
सध्या ते आहेत आपल्यासमोर, विचारूया त्यांना आपण काय काय कशानं पाणी आलं, काय आलं. हे त्यांचं घर बघा, त्यांचा अवस्था बघा, गॅस सिलेंडर, हे सामान. आता सध्या त्यांच्या घरामध्ये पाणी आहे, आपण पाहू शकता.
उपसून उपसून आता आताच बसले, सगळं जीव दमून गेल्यावर झालं.
आपल्यासोबत ते महिला आहेत. किती दिवसापासून पाणी आहे घरामध्ये तुमच्या?
दहा बारा दिवस झालं.
कोण कोण आहे घरामध्ये तुमच्या?
सारखं उपसते, सारखं उपसते बघा मी पाणी उपसून उपसून जीव बेजार झालाय माझा. हातापायाला गळींग आलाय, चक्कर यायला लागली, काय सुधारणा गेले.
कोण कोण आहे घरामध्ये तुमच्या?
कोण नाही घरात, मी एकटीच आहे, एकटीच खाते, एकटीच राहते.
आता हे पाणी आहे तुमच्या घरामध्ये, तुम्ही स्वयंपाक कुठं करता?
हे काय येतं हे पलंगावर दोन दिवस परवाने आणून दिलं तर ह्या
हा, जेवायचं कुठं
काय येतं पलंगावर बसून
आणि झोपायचं कुठं? इथंच का?
इथंच असं दुमत दुमत.
आता खाली पाणी आहे तुमच्या घरामध्ये, इतकं मोठं पाणी आहे, तुम्ही कसं राहताय घरामध्ये? आलते का पंचनामा करा? तलाठी कुणी आलं नाही.
नाही नाही, कुणी आलं नाही, नाही कुणी आलं, कुणी नाही आलं. मी पाणी पाणी पाणीच करते आणि ह्या पलंगावरच बसते. का चिकल्या झालं सगळ्या पायात माझ्या. काय करायचं? काय सगळ्या चिकल्या झाल्या त्या पायात, काय करायचंय? तरी काढले पाणी मी दिवस मग आता उपसून उपसून पाणी काढावं म्हणलं, जेवढं निघेल तेवढं काढावं म्हणलं. आता अजून होती त्याला काढावं म्हणलं, काय करावं?
आता रोजच पाऊस चालू आहे,
रोजच अजून किती दिवस आहे की बघा पाऊस.
रोज पाणी येते का पावसाचं?
हा रोज येते.
वरून पाणी येते, कुठून पाणी? पावसाचं पाणी येते का?
हा ह्या पावसाचं पाणी इकडून असं येते, मागून हे हाय हिर हाय, हिरीचं पाणी वरून पाणी सगळं एक होऊन घरात येते. काय करावं आता?
काय तुमची मागणी काय आता?
काय नाही बघा, मला जागा कुठेतरी द्या बघा पाच पत्र्याची. मला काय नको बघा, काय मरण्या जिन्याला मला पाच पत्र्याची जागा मला कुठेतरी निवाडायला नेऊन बसवा म्हणावं मला. माझं हे आहे काय म्हणते ती
काय?
आपलं घरकुल आलेलं आहे माझं, घरकुलला जागा नाही म्हणून माघारी चालले, तर त्या घरकुलच्या ठिकाणी मला फक्त जागा द्या.
हा
मला काय नाही ग, मला मला तुमचं काय असं नाही, मला जागा राहायला द्या मला, आणि मला कुठेतरी आपलं ह्याला बसवा.
बघा, आपण पाहू शकता ही आजी एकट्या घरामध्ये राहतात.
हा
आता सध्या घरात त्यांच्या घरामध्ये सध्या त्यांच्या पाणी आहे.
गॅसची अवस्था बघा, बघा त्यांचा संसार कसा गुंडाळून ठेवलाय.
सगळा गुंडाळून भरून ठेवला सगळं.
एवढा एकच पलंग आहे, त्या पलंगावर ते झोपतात.
अशी झोपून अशीच बसते बाबा.
याच ठिकाणी ते स्वयंपाक बनवतात वरी. कसं भाकरी करता तुम्ही इथं? पाणी आहे खाली, आणि कसं करता भाकरी?
हे काय इथं खुर्चीवर असे घ्यायचं ना, अशी भाकर थापटायची न तिथं उभा राहून तिच्यावर ठेवते आणि अं, तिथे येऊन बसते. अजून उलटीते, तिथे येऊन बसते. ही खुर्ची आपलं घेते घ्यायचं पायापाशी आणि त्या पाया आपलं आदर ठेवून तिथं जायचं, पाणी फिरवायचं, घेऊन ये एक भाकर टाकायची आणि आपलं बसायचं इथे येऊन. दोन दिवस त्या लेकरांनी आणून भाकर दिली. अजून एक दिवशी इथल्या बाईने एक दिली. अं, दोन चार दिवस तर असं खाणं करताय का खायला प्यायला हो करतात ती बाबा.
शेजारचे लोक मदत करत नाहीत का? शेजारचे करतात ना?
बघा चला म्हणले होते त्यांनी, पण त्यांची घरं लहान लहान लेकरं बाळं आहे ती, कसं जाऊ म्हणून नाही गेले मी माझ्या माझ्या.